नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. जळगावच्या राजकारणात मोठा राजकीय भूकंप होण्याची शक्यता, कारण भाजपाचे सध्याचे विद्यमान खासदार उन्मेष पाटील उद्या शिवसेना ठाकरे गटात प्रवेश करणार आहेत. उन्मेष पाटील यांची ही नाराजी भाजपाला डोकेदुखी ठरू शकते, कारण उन्मेष पाटील यांची 40 गावात चांगली ताकद आहे. जळगावच्या राजकारणात आता मोठा ट्विस्ट येणार आहे, कारण सध्याचे भाजपाचे खासदार उन्मेष पाटील हे आता ठाकरे गटात प्रवेश करणार आहेत. भाजपाकडून उन्मेष पाटील यांचं लोकसभा निवडणुकीचं तिकीट कापण्यात आलं आहे, त्यामुळे उन्मेष पाटील नाराज असल्याची चर्चा आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार ठाकरे गटाचे प्रमुख uddhav thackeray यांच्या उपस्थितीत उद्या दुपारी 12 वाजता उन्मेष पाटील यांचा ठाकरे गटात पक्षप्रवेश होणार आहे. त्यांच्या समवेत पारोळा माजी नगराध्यक्ष करण पवार हे सुद्धा शिवसेना ठाकरे गटात प्रवेश करणार आहे. उन्मेष पाटील यांनी आज सकाळी जळगाव जिल्हा संपर्क प्रमुख संजय सावंत यांची भेट घेतली. त्यानंतर त्यांनी ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांची भेट घेतली. त्यानंतर त्यांनी थेट uddhav thackeray यांची भेट घेऊन आपली भूमिका स्पष्ट केल्याची माहिती समोर येत आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.